पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खामगावमध्ये खंबेश्वराच्या यात्रेला परंपरा असलेल्या सोंगामुळे चांगलीच रंगत आली आहे.
खामगाव गावची यात्रा पुणे जिल्ह्यामध्ये प्रचलित आहे. या गावामध्ये खंबेश्वराचे प्राचीन काळी मंदिर आहे. खामगावमध्ये खंबेश्वराची यात्रा भरवली जाते. मुख्य म्हणजे या गावची यात्रा पाच दिवस असते. पाच दिवस वेगवेगळे तमाशे ठेवण्याची पद्धत या गावची आहे. रंगपंचमीच्या दिवशी एक मोठी पूर्ण कलरची टाकी बनवतात आणि याचा मान गावाचा पहिल्या जावयाला देतात आणि सर्व गावकरी या टाकीत उड्या मारून रंगपंचमीचा आनंद घेतात. या गावची सोंगाची परंपरा भरपूर वर्षापासून चालू आहे. खामगावची यात्रा संपूर्ण पुणे जिल्ह्यात प्रचलित आहे.
ही सोंगाची परंपरा आहे तुमची, ती किती वर्षापासून सुरू आहे?
ही आमच्या सोंगाची परंपरा जी आहे ती साठ ते सत्तर वर्षापूर्वीपासूनच चालत आलेली आहे आणि पहिल्यापासून ही परंपरा चालत असल्यामुळं आमच्या इथं गावातील सर्व तरुण, वयस्कर सर्व मंडळी हिरिरीने भाग घेतात. आमच्या या सोंगामध्ये आवडीने सगळे काम करतात. ही सोंगं जी आहेत हे रात्रभर चालू असतात आमची. संध्याकाळी नऊ ते सकाळी सात वाजेपर्यंत ही आमची सोंगं चालू असतात. आणि या सोंगामध्ये विशिष्ट म्हणजे वैयक्तिक असं कोणीच घेत नाही, सगळे एकत्र मिळून काम करतात. सगळे बारा बलुतेदार एकत्र समाज आमचा मिळून ही कार्यक्रम पार पाडतो. आणि विशेष म्हणजे सोंग वेगवेगळ्या प्रकारचे असतात, त्यामुळं बाहेरगावचे लोकंसुद्धा आमच्या गावात आवर्जून ही सोंग पाहण्याकरता येत असतात. खूप लांब लांब वरनं लोकं इथं गावात येतात सोंग पाहण्याकरता.
ही परंपरा बा किती वर्षापासून सुरू आहे?
ही परंपरा आमची कंप्लीट पन्नास ते साठ वर्षाच्या पुढे, हे आम्हाला सुद्धा आठ आठवत नाही, इतकी म्हणजे परंपरा जुनी चालू आलेली आहे.
गावाबद्दल माहिती द्या.
आमचं गाव हे एकोप्याने एकत्र आहे आणि त्या एकत्र असल्यामुळं गावचा उत्सव खूप जोमाने आणि चांगला साजरा केला जातात. त्याच्यात विशिष्ट म्हणजे सोंगाचा हा प्रकार असतो उरसामध्ये आणि ते उरूस रात्रभर चालतो आणि ते सर्व बारा बलुती पार पडत असतात. आणि हे फार वर्षापूर्वीची वर्षापासून हा आलेली चालून परंपरा आहे सोंगाची आणि त्यामध्ये सर्व तरुण आणि चांगली मुलं भाग घेतात आता सध्या आणि खूप चांगले सोंगं करतात की जेणेकरून स्त्रिया पण ते सोंग पाहू शकतात.
गोष्ट आहे.
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कुठलंही काय असं अडचण नाही किंवा वाईट किंवा काही नसतं.
अडचण नाही.
सर्व देवाधिकाची सर्व सोंगं असतात आणि ते सोंग आम्ही सादर करत असतो आणि ते सर्व पाहतात. त्याच्यावर गावकरी आम्हाला थोडंफार बक्षीस देतात आणि त्या बक्षिसाच्या ह्याच्यातनं आम्ही सोंगासाठी सामान घेऊन येत असतो. सामान म्हणजे मेकअप, कपडे बिपडे काय असेल ते ते गावाचं पण सहकार. आणि या रंगपंचमीच्या दिवशी विशेष करून राहाड असते. ती राहाड म्हणजे एक आठ बाय आठचा स्क्वेअर असून आठ प पाच ते सहा फुटाचा खोल असा त्याच्यामध्ये कलर कालवून ठेवलेला असतो आणि त्या कलरमध्ये स्वतः जाऊन उड्या मारायच्या असतात. पण पहिला मान गावाचा जावाई जो असेल त्याला देतात आणि त्यांनी जी पूजा करून ते उडी घेतो वाडी राढेमध्ये. आणि अशा प्रकारे प्रत्येक स्वतःहून जाऊन त्या राढेमध्ये उड्या घेतो. रंगपंचमी रंगपंचमी हा आमचा खंबेश्वराचा आवडता सण. त्यामुळं तो स्वतःहून सर्व जातात आणि सर्व गाव रंगाने पूर्ण भरलेलं असतं.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.